नमस्कार मित्रांनो, तर आज साक्षी माझ्यावर रुसली आणि रुसून बसली साक्षी, ते पण एक कारणामुळं आणि ते पण मम्मी पप्पाकडं जाण्यामुळं रुसून बसली माझ्यावर. आणि कमेंट पण यायला लागल्यात की ताईच्या लय मोठ्या कमेंट यायला लागल्यात की साक्षी एवढं रडती तर मम्मीकडं तिच्या सोडून ये, मग तिला कळत. पुन्हा म्हणते तर पप्पाकडं सोडून ये, मम्मी पप्पाकडं, मग बराबर हे करते, नाटकं करते, असं करते तसं करते. ठीक आहे, अजून तसं काय काय व्हायला लागले तर ती रुसून बसली माझ्यावर. तिला जाऊ वाटायला लागली मम्मी पप्पाकडे, तिच्या जाऊ वाटायला लागले का? हा होय, जाऊ वाटायला का नाही?
हो.
हा
हो.
तर हिला मम्मी पप्पाकडे जाऊ वाटायला लागले. हो, कुठं जाते मम्मी पप्पाकडे जायचं? हा होय, जायचं का? तर हे मागापासून जायचंय जायचंय म्हणून इथं रुसून बसली साक्षी मम्मी पप्पाकडे जाण्यामुळं. मम्मी पप्पाकडे जाण्यामुळे रुसून बसली. मी हिला अजिबात जाऊ देणार नाही. तर तुम्हाला माहीत नाही मित्रांनो, आता तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं, पण ही आता जायचं म्हणते, पण हिच्या मम्मी पप्पा तिच्या म्हणजे घरी नाहीत. साक्षीच्या आहेत का घरी? हा आहेत का? मग कुठं जाती? रुसून बसायला लागली. कुठं जाती? ही ही अशी नाटक करायला लागली, रुसून बसायला लागली, रडायला लागली. जायचं का? ए बाई, यायचं का सांग ना.
हो.
तर मम्मी पप्पाकडे जायचं म्हणून रुसून बसायला लागली सारखं. आणि याची मम्मी पप्पा काय जागेवर नाहीत. म्हणजे तुम्हाला पहिले सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये की ह्याचे मम्मी पप्पा ऊस तोडायला गेलेले आहेत कामाला. आणि मला लई दिवसापासून म्हणते मला सोडून या मम्मी पप्पाकड, असं म्हणते मला सारखं, मम्मी पप्पाकडे जायचं. हिला पण जाऊ वाटायला लागले, म्हणजे हिची काही चुकी नाही आणि हिची पण चुकी नाही आणि माझी पण चुकी नाही, मी पण सोडायला तयार आहे आता. पण तिला मागच म्हणलं होतं, पण हिची मम्मी पप्पा कामामध्ये असल्यामुळं हे आता हिला काय जायला येणार नाही. आणि म्हणते मला तिकडे या सोडून. तिकडे कसं सोडून यायचं? आता तिचे मम्मी पप्पा काम करतील, तिकडं बाहेर राहतात, एकतर रानामध्ये राहतात झोपड्या करून ऊस तोडायला, आणि तिला इकडं मम्मी पप्पाकडे जायचं म्हणते. तुला कळत नाही का थोडं पण?
जायचं तुला लावणारच होतो ना मी. ए तर तू म्हणून बसत जाऊ ग, दुखायला नाही तरी बी असं तुंबून बसायचं, हे करायचं ते करायचं, तसं का करते? हा मी जाऊ देणार नाही मुद्दाम. मी हिला आता मुद्दाम म्हणजे कसं, आता मम्मी पप्पा तर इथं नाहीत तिच्या जागेवर, तिकडे कामाला आहे मम्मी पप्पा. आणि तिकडं जसं तिकडं कसं लावायचं, तिकडे काम बघते का हिला बघते. आधीच तिचा बारका भाऊ आहे तिकडं, आणि तिला त्याला तिकडं ऊस तोडायला ती कामाला गेल्यामुळं तिकडे त्यांनी काय आता जमणार नाही. आणि त्यांनी अजून यायला एक महिना तरी लागणार आहे कामाहून, त्यांचा म्हणजे कारखाना बंद होणार एक महिन्यानं. आणि रुसून बसायला लागली जायचं म्हणून, मम्मी पप्पाकडे जाऊन जाऊ मग डिलिव्हरीला असं तसं. मग जायचं होतं, तिच्या पप्पाला बोललोय मी, बोललोय का नाही? तू एकच बोललोय ना? मग कुठं जायचं? जायचं ऊस तोडाय कारखान्यात जायचं का? अय जायचं का?
काय?
त्याच्यामुळेच रुसलीस ना तू. तरी जाण्यामुळं खास करून रुसायला लागली सारखं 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 सारखं. काय होतंय? दुखायला का? दुखायला जमायचं. हा जाऊ वाटायचं मग पप्पा काय कधी यायचंय आता? जायचं का? होय. आता मम्मीला बोलली, मम्मीला म्हणत होती मला यायचं तिकडं, असं करायचंय तसं करायचंय, तिकडे यायचं म्हणली, फोनवर बोलली मम्मी. ती मम्मीने पण समजून सांगितलं हिला, आता आम्हाला आम्ही लवकर जर आला असता तर तुला नेणारच होता. ती म्हणले, म्हणजे पप्पा पण ती पण म्हणले लवकर जर आम्ही आला असता तर आमचा कारखाना बंद झाला असता तर तुला आम्ही नेणार होतो. आणि तिकडं डिलिव्हरी पण साक्षीच्या गावालाच, म्हणजे मम्मी पप्पाकडेच. हां
होय.
बघा पाय पाय दुखायला लावायला लागली, पाय चोळायला लागली मला, पाय चोळायला लागायला लागली मला. आता कशाला कसं तो मग बसते का थोड्या थोड्याला हिला तर. पण आता कसं जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही. आणि जायला कुठं जाणार त्यांच्यापाशी? कोट्या त्या कोपटावर राहते का?
हो.
हा
हो.
काय बघाय कोपटावर राहते म्हणते तिकडं. ती हिला सांभाळते का तिकडे ऊस तोडायला जाते का त्या बारक्या पोराला सांभाळते? आणि हो म्हणते हिला थोडं तरी थोडं, म्हणजे ही मोठी आहे, हिला काय पाहिजे. हिच्या आता मम्मीनं सांगितलं, पप्पानं सांगितलं, जरा आम्ही आल्यास पुन्हा ये, बाळ झाल्यावर ये म्हणले. काय आता आम्ही कामामध्ये असल्यामुळं आम्हाला काय ही होणार नाही असं तसं मग बोलले. तर ही ही अशी बोलायला लागली, जाणार कोपट्यावर राहते मग पप्पाकडे.
मी जाऊ देणार नाही तुला. काय बी झालं तरी हिला जाऊ द्यायचं नाही. आणि ते मामा पप्पा बी म्हणलेत हिला आता काहीतरी रडू नको म्हणले, असं तसं जेवण करी जा, आणि पुन्हा आल्यावर नेतो. भूक लागली का? लागली का भूक? अय
नाही.
जायचीस का? काय हो म्हणतीस? कुठे? इकडे बघ, इकडे. कुठं जायचं? कुठं जायचं सांग, कुठं जायचं सांग ना. अय कुठं जायचं? काय म्हणतो मी?
काय?
कुठं जायचं? मम्मी पप्पा जायचं होय? बोलायला ऐकू आहे का? मग कुठं जायचं म्हणतो मी? हा ते बघ ती. अय
जाऊ लागला.
हा जायलो आता, रडू नको आता. तुंबून बसली बसली तर रपा रप्पा आहे बघ. का माणसाच्या मागं लागली का? नाही नेणार. काही झालं तरी बी, काही बी झालं तर नाही नेणार. थांबा, लाजून लावतो फोन मम्मीला आणि पप्पाला तुझ्या आणि विचारतो, म्हणतो ही पोरगी लागली करायला. बोलाय बी तुला तोंड नाही होय? हा कुठे कोपऱ्यावर राहते? कोपऱ्यावर राहायचं? चला मग वर का बरा पिशवी बरं की काय तुला पटतंय? बशी ना गपचिप. कोपऱ्यावर राहायला त्यांचं काम बुडी ते काय राहते आड रानामध्ये, रानामध्ये कुठे बी राहते, तर त्यांच्यापाशी जाऊन हे करावे का? हा काय हे करतीस? गप्प बाई, रड नको. त्यांनी कामाला तर करू दे चांगलं.